शाळेच्या आजूबाजूच्या टपऱ्या असतील, काही दुकानं असतील, ती सगळी जेसीबी, पोकलेन, बुलडोजर लावून मुळासकट तोडून टाका.
कपिल सर, अजय पाटील, अजय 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 पाठी ना.
आणि त्याचबरोबर हे ड्रग्ज विकणारे मग पेडलर असतील किंवा ते ड्रग्जचे सप्लायर असतील, यांच्या पाळे मुळापर्यंत मुळापर्यंत जाऊन यांची पाळंमुळं खोदून टाका, कारण हे आपल्या तरुण पिढीचं आयुष्य बर्बाद करतायत.
अजय पाठी, अजय गिरीश पाठी ना, बूम नाही हातात तर यार. ए रोहन
आज पाहिलं तर एक तरुण पिढी या नशे नशाबाजीमध्ये पूर्ण त्यांचं जीवन उद्ध्वस्त होत आहे.
अजय डोकं पाठी घे ना.
त्यांच्या आईवडिलांचा एवढा आपल्या मुलाच्या बद्दल एवढी त्यांना चिंता आहे की याचं भविष्यात काय होणार. ती सर्व मुलं जी आहेत आम्हाला देखील आमच्या मुलांप्रमाणे आहेत. आणि म्हणून मी पुणे आयुक्तांना एकदम कडक निर्णय घेण्याचे आणि कडक कारवाईचे आदेश दिलेले आहेत. त्याप्रमाणे मला वाटतं पुणे, मी त्यांना सांगितलं, पुणे हे कोयता गँग मुक्त आणि ड्रग फ्री मुक्त करा.
पुढारी बूम खाली घे पुढारी.
पुणे ही आपली सांस्कृतिक शहर आहे. पुण्यात मध्ये मोठमोठे साहित्यिक, सांस्कृतिक सगळी मोठं पुणे हे शहर हे सुसंस्कृत शहर आहे.
ए अजय डोकं पाठी घे ना. हा तसंच थांब.
आणि अशा शहरामध्ये आपली तरुण पिढी या ड्रगच्या नशेमध्ये वाया जात असेल तर शासन कठोर कारवाई करेल.
तो माझा
आणि फक्त पुणेच नाही तर महाराष्ट्रामध्ये सर्व शहरांमध्ये जिथे जिथे MUMBAIचा ड्राईव्ह आपण बघितला, MUMBAIमध्ये जवळपास चार हजार कोटीचे ड्रग पकडले, तेरा सतराशे बांधकामं तोडून टाकली.
मोबाईल मोबाईल.
ठाण्यात देखील मी तेच आदेश दिलेले आहेत.
साईड हो, साईड हो.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रात जिथं जिथं ड्रग विकत असतील आणि तरुण पिढी नासवत असतील अशा लोकांना बिलकुल सोडणे नाही.
अरे अजय पाठीवर ना, पाठच्याला पाठी घेऊ.
त्यांना पूर्णपणे त्यांचं पाळंमुळं खोलून त्यांना जेलमध्ये टाकणं, जेल बंद करणं आणि असलेली हॉटेल असतील, दुकानं असतील, टपऱ्या सगळं तोडून बुलडोजरनी पूर्णपणे तोडून टाकणार.
सर, मीरा रोड परिसरामध्ये अशा अनेक ड्रग पेडलर्सच्या वस्त्या आहे मीरा भाईंदर परिसरात, केनिया, आफ्रिका आणि त्या.
या अशा मीरा भाईंदर मीरा भाईंदर असू दे, ठाणे असू दे, MUMBAI असू दे, पुणे असू दे, संपूर्ण राज्यभर जिथं जिथं अशा प्रकारचे अड्डे असतील ते अड्डे उद्ध्वस्त करायला मी सांगितलेत.
हे गिरीश पाठीवर ना मित्रा यार. बूम नाही आता तरी पण तू काप काप. गिरीश
आणि यामध्ये कोणी लापरवाही केली, कोणी त्याच्यामध्ये कुणाला पाठीशी घालण्याचं काम केलं तर त्याला देखील सोडणार नाही.
अजय पाठी हो ना.